नमस्कार मित्रांनो, ज्या नागरिकांचे वय 65 वर्षापासून पुढे आहे अशा नागरिकांना एक रकमी 3000 रुपये अनुदान देण्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे आणि या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी शासन निर्णय GR सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात आणि अर्ज कसा व कुठे करायचा ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने खरेदी करण्याकरिता तसेच त्यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. आणि बघा, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना एक वेळ एक रकमी 3000 रुपये बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात अनुदानाचे थेट वितरण DBT प्रणालीद्वारे केले जाणार आहे. तर मित्रांनो, या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करतेवेळी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत ते पहा. आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, त्याच्यानंतर बँकेची बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो आणि रहिवासी स्वयं घोषणापत्र ही 4 कागदपत्रे मित्रांनो आवश्यक असणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेचे निकष पण आहेत. बघा, सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केली असावीत. दुसरं आहे, त्या व्यक्तीकडे स्वतःचे आधार कार्ड असावे किंवा आधार कार्ड नसेल तर आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा. आणि तिसरं आहे, लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत असावे, तर या व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतील. आता मित्रांनो, राहिला विषय या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमका अर्ज कसा व कुठे करायचा, तर पहा, या ठिकाणी त्या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येईल. म्हणजेच लवकरच शासनाच्या माध्यमातून अर्ज करण्यासाठी एक नवीन स्वतंत्र पोर्टल तयार केली जाईल व ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घेतले जातील. तेव्हा मित्रांनो, जसेही पोर्टल तयार होईल आणि फॉर्म भरणे सुरू होईल त्यावेळी लगेच तुम्हाला आपल्या चॅनेलवर सविस्तर व्हिडिओ पाहायला मिळून जाईल. म्हणून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला या योजनेविषयी काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.